हो, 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 आपल्या ब्लॉगला सुरुवात कर. आ, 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 अद्या अद्या अद्या, हो अद्या, हो हो हो, वर बघ वर बघ. वो अद्या म्हण, welcome back to our YouTube channel म्हण म्हण. हू, हू. कशी आहे आपल्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे आता आद्या बरोबर. आ आद्या दिसते का? आद्या काय दिसतं आद्याला? आद्या बरोबर. हो. आपल्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे आद्या बरोबर. आद्या य ग ग ग ग. हो, इकडे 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 बघ इकडे बघ इकडे बघ. तर आज आपल्या बरोबर आद्या आहे ब्लॉग चालू करायला. होय आद्या, इकडे इकडे इकडे. हो हो, दिसली का आद्या? दिसली का आद्या? मोबाईल मध्ये बघती. तर चला चला आमच्या बरोबर फिरायला चला. यायचं का? यायचं का? चल, चल. चला तर आपण आता जाऊ पुढं. ओके, कार्यालय में आहे आपण. इथं पार्टीवाले नाही आहे. लय दिवसून दिसला बाबा, पण तू लय दिवसून दिसला. लाईटचा धंदा बंद केल्यापासून चांगली बॉडी बिडी बनवली तू. ऍक्सिडेंट झालता ना, बसला होता काय मग जागेवर डायरेक्ट? बरं आहे, लाईट मध्ये लय पळायला लागते कारण हल्ली वायर झालं ब्लिंक चढवर ऑनबोर्ड कर फेडरवर एक्सलर हलते, एक्सलर खराब, आ एल डी खराब, शार्पीची लाईटच लागाना, फिरानाच लय पन्नास लपडे. राहुल महाराज तुम्ही झोपला होता त्यावेळेस
कधी आणार? आम्ही कुठे झोपलो?
ऑफिसमध्ये.
नाही, लाईव्हला गेला काय?
हा कळला तुम्ही स्टेशनला काय करत होता?
काय करतो? काय करतो? स्वीट कपल सोबत होतो आम्ही आज.
कळलं की पाहिलं की तुम्हाला.
नाच करतो का आमची?
बाळा लपत नाही माझ्यापासून काय.
अरे मी स्नॅप पाठवलं तुला.
तू स्नॅप नाही अजून एकाने स्नॅप टाकलाय मला.
काही संबंधच नाही.
काय तुझा पण स्नॅप आलाय बाळा. बाळ्या इकडं बघ, तोंड दाखव.
तुला माझ्या जिंदगी स्नॅप येणार नाही, कधीच नाही.
तू स्नॅप आला तरी तू त्या स्नॅप मध्ये अरे तू स्नॅप आ बाई याला काय माहितीच नाही स्कॅम त्याचा.
अरे माझं लोकेशन बंद असतं, स्नॅप कधी ओपन राहणार? अरे भाऊ
बायाने बाळा जुगाड गेला तेव्हा मोबाईल मध्ये. कुठं पण कुठं पण जातो, कुठं पण.
बाळा माईक अशा माणसाचे आहे ना, जीव द्यायचा पण नाही.
तुझ्याकडची माणसं तुझी गदार निघलेली. थांब जरा.
काय नाही फरक पडत दादा मला, नको टेन्शन घेऊ.
तुला स्नॅप टाकून उपयोग नाही, पण तू स्नॅप मध्ये दिसणारच नाही ना.
माहिती आहे ना मी तेवढं बरे राहिलं.
होय दिसणारच नाही तो.
इथं लोकेशन बंद करतो मी, स्नॅप कधी टाकणार
अरे लोकेशन बंद करून फायदा काय? तू दिसला तर पाहिजे.
दिसणार आहे ना, बरोबर दिसणार पण काळा करणार तेवढं.
इमोजी पण काळा करा पाहिजे ना, उगाच गोरा केलाय.
ब्लॉग चालू आहे, बोलायचं नाही काही.
हा बोल. ते राहुल, आम्ही सगळे आम्ही हॉटेलवर बसलेलो आहे चहा प्यायला. पाहू शकता हायवेच्या कडेला. नाही दिसत.
आंधळे झालं.
असं वाटतंय बाई या कुठून तरी डुबकी मारून आलेला आहे का बायाला कोणीतरी डुबावलेला आहे.
दे ना त्यांच्या. लय गरम होतंय राव.
दे रे लवकर.
एक ऐक नाही, लिंबू सरबत दे मला. मला पण चहा नको दादा.
नाही रे, चहा दे. माझ्यावर चहा प्यायचा दोघांनी. आता लय मोठा इन्सिडेंट झाला. इथलं ते कुरकुऱ्याचं पाकिट इथं होतं, ते पडलं ह्याच्या तोंडावर. बाया बघू डोळा. हो गेला का काय गेला का? अयो कोण पडली, मार्क आला. आता काळा कस काय पडला?
काळं पडलं. त्याच्यामुळे काळ मार्क पडलं. दाखव राहुल, कुठे लॉक करायचं? जाऊ दे, काय नाही झालं. एवढे काय.
चॉकलेट बॉय शहीद. शहीदचा एक इन्स्टाचा स्क्रीनशॉट मारलेला आहे, मी तुम्हाला टाकतो, तुम्ही बघा सगळ्यांनी. चला आतमध्ये. कोण पाय वाटोळ झाले बार. म्हणजे आमचे दिवस म्हणजे आहे का काय आज?
आज नाही का बाय, मा मोबाईल चालू कर.
असं महाराज कॅमेरा लावून झालं.
अरे भाई भाऊ कुठे आहे तुझा?
कोणचा भाऊ बाय बघ की आता. हो नाद नाही करायचा आपला.
हा, आम्ही आलो जम.
तुमचं झालं का? किती टाकले टाकायचे
कर ओपन, चल.
तुला काय एवढा?
थांब एक उचल. आहे घातली, हे पण नाही लावून ठेवलं का? आज कसं लावलं होतं पिल्ल्यानो.
विद्यमान सदस्य आदरणीय भाऊसाहेब लक्ष्मणरावजी कांचन आपणास विनंती आहे, आपण समोरील स्थानापन्न व्हावं.
ओरळे कांचनचे माजी सरपंच माननीय भाऊसाहेब कांचन यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी स्टेजवर येऊन आपण फोटोग्राफी आपला सन्मान स्वीकारायचा या ठिकाणी.
उरुळी कांचन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष संतोषजी कांचन या मान्यवरांचं शुभागमन झालेलं आहे. उभय परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत.
कशाला बोट घालतो त्यात?
आदरणीय तात्यासाहेबजी भोंडवे कातोर्डी गावचे उद्योजक पैलवान या मान्यवरांचं अगत्यपूर्वक स्वागत.
काम चालू झालं ना?
आज या ठिकाणी
त्याचप्रमाणे भीमा सहकारी साखर कारखान्याचे माजी करून वधुराणीला घेऊन ताबडतोब प्रवेशद्वाराजवळ घेऊन जायचं आहे.
लग्न लागले होते.
वर राजाचं आगमन बराच वेळ झालेला आहे, याची कृपया नोंद घ्यायची आहे. आलेला सर्व मान्यवरांचं काळे पाटील परिवार आणि टेंगिरे पाटील परिवार या दोन्ही
हे पहा, नवरी मुलीच्या मामांना विनंती, आपण आपली भाची प्रवेश.
ए, ए, हे काय हाय का?
भूताचं गाणं.
कानाकोपऱ्यातून बहुसंख्येने उपस्थित असलेल्या आमच्या सर्व शेतकरी बंधू भगिनी, आपण या ठिकाणी या नवदाम्पत्यास आपले अक्षरूपी शुभेच्छा देणार आहात.
पप्पू शेटला बघत असतो मी, लाईटवर चमकतात कशी चम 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 चम. आणि हे आशू बॉस क्रेन ऑपरेट करतात नातकुळा.
आपल्या अक्षरूपी शुभेच्छानं या नवदाम्पत्याचं भावी जीवन.
बघा आजच्या लग्नाचे व्ही I P.
Hello, सर्वांनी कार्यकर्त्यांनी सर्व स्टे स्टेजच्या खाली जायचंय.
त्याचप्रमाणे वधूवरांना शुभेच्छा आणि सदिच्छा देण्यासाठी शिरूर हवेलीचे लोकप्रिय आमदार आदरणीय माऊलीआबा कटके यांच्या सुविध पत्नी सौभाग्यवती मनीषाताई कटके.
ओय अरे मामा बरोबर माईक शोधत आला, बरोबर का नाही?
तुम्ही मशीन नाही दिली इथं, मग लावलं यांच्याकडं.
मामाने आतमध्ये बघितलं, मशीन नाहीये.
मामाला की शोध चालू, शोध मोहीम फास्ट असते आम्ही.
मामा रॅप म्हणाव ज्या वाडवान असतो हुडवर स्वतः बिडी मामा.
बे आकाश, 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 मामा त्याला आवाज द्याव.
अय वर घे, वर घे. आता काय खरं नाही बाबा.
झोप आली काय?
मामा तुम्ही इकडे या की इकडे बसा की मामा. नाही नाही तर बसा.
मिथिला का कण कण मिथिला, जमाई राजा राम मिला.
मिथिला कनक कली पर भवराओ जैसे कनक कली पर भला जमाई राजा राम मिला।
थोडं मागे ये ना. हा बस.
वरचे कधी आहेत?
लय वाळवळ करतो पण काही म्हणा.
याची घुंगरं बांधून ठेवली बाई.
कुठे? हा पप्पा असेल. हा सई दीपक शेट टेमगिरे आपला रिझॉर्ट बघायला आलेले आहेत. काय शेट, काय म्हणतो? आयला फरशी हालते आहे नीट. चल की माग, चल पप्पाकडं. भारी झालं का नाही?
एकदम भारी. केलता का फोन?
बास की आशू, झाले की लग्न आता?
हा.
बास की.
चालतंय मग.
हा चालतंय चालतंय. लग्न लागलेलं आहे. आशूभाई निवांत चिलमध्ये फोनमध्ये बिझी आहे.
साहिलला का लावला का फोन?
मशनी बघू शकता कसल्या खतरनाक मशनी आहे. मशनीचा मशनीचा चालक मशनीचा चालक फोनवर बोलायचं बंद कर जरा.
सांग की तू किती वेळ त्याला काय म्हणजे आम्ही आता रेग्युलर देतो ना त्या हिशोबाने.
आपल्या स्प्लेंडर मधलं पेट्रोल संपलेलं आहे.
हा म्हणजे काय माहितीये का तुला पुढचे पण मग आता म्हणजे आपण कारला जातो ना, साऊंड सोबत देतो ना सगळं, डायरेक्ट पॅकेजच घेतो ना, काही कमी नाही होणार आहे. मग तेच ते काय आपलं परणाला किती वेळ वाजणार आहे तेव्हा? टाकले हा म्हणलं शंभर टाकले.
फायनली पन्नासचं पेट्रोल ओतून आपली स्प्लेंडर चालू झाली राहुल भाऊची. राहुल भाऊ चालले, राहुल भाऊ लगेच.
काय नाही चावी त्याच्या नाव नाही. अरे बाय पिना काढले होती. मी नाही काय काढलं, जशी आहे तशी मी चालू केली तिला.
चालू कशी केली बघितली का?
डायरेक्ट.
डायरेक्ट चालू केले. लय खाजर तुला जा. <laughs> पडला होता आता,
अरे भाऊ गाडी कोणाची?
पडला होता बाय सर्व त्याच्या आधी लागो ते नाही.
ते बघ डायरेक्ट रेस घेतली.
नीट जा ए वसवाशे.